रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांडग्याची रेसिपी दाखवणार आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल, अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे म्हणजे वर्षभराचं एक सांडगं साठवणूक जी असते ती कशा पद्धतीने मी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही हे सांडगे डाळ न भिजवता अगदी डाळी दळून आणून आणि मग ते सांडगे करतो. तर मी कशा पद्धतीने करते अगदी पूर्ण डिटेल्समध्ये डाळ दळण्यापासून ते सुकवण्यापर्यंत, टाकण्यापासून हे सर्व दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. रेसिपी म्हणताना येणार तर आपल्या वर्षभराची साठवणूक म्हणजे सांडगं, तर तुम्हाला नक्कीच बघा आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा. तर इथे मी सांडगे करणार आहे आणि डाळी आणले त्यासाठी. तर काहींची वेगळी पद्धत आहे, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांडगे दाखवणार आहे. तर सुरुवातीला माप सांगते. ही 1 किलो मटकीची डाळ आहे, पावशेर मुगाची डाळ आणि 0.75 किलो हरभरा डाळ आहे. आता ही डाळ स्वच्छ, आता ही काय भिजत टाकणार नाही आहे मी, तर ही साफ करणार आहे, काय खडा किंवा काय असेल तर ते चेक करणार आणि मग हे दळण करून आणणार आहे. आणि आम्ही दळण करून म्हणजे सांडग्याला जशी चाळण लागते, आता घरगुती ह्याच्यामध्ये सुद्धा भेटतात, तर त्याच्यामध्ये दळून मी ही डाळ दळून आणणार आहे. सॉरी, हे डाळी सर्व एकत्र मिक्स करून आणि मग सांडगे करणार आहे. तर ती पुढची प्रोसिजर मी हळूहळू दाखवेनच, पण माप लक्षात ठेवा. जर 2 किलोचे सांडगे करायचे असतील तर 1 किलो मटकी डाळ, 0.75 किलो हरभरा डाळ आणि वरती पावशेर म्हणजे 2 किलो पूर्ण होण्यासाठी मुगाची डाळ, हे प्रमाण डाळींचं आहे. आणि बाकीचं पुढच्या ह्यावेळेस सांगते मी तुम्हाला. तर इथे मिक्स सगळं करून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता वाटण करायच्या टायमाला जिरं ॲड करायचं. तर आता मी ह्याच्यामध्ये जिरं टाकते 2 चमचे, मोठे 2 चमचे मी इथे जिरं टाकले. तर ते मिक्स करून आता दळण टाकून येते. तर इथे मी मगाशी डाळ दळून आणली आणि आपले जे घरगुती गिरणी आहे त्यांच्याकडूनच दळून आणली. आणि तुम्ही पाहू शकता अशी जी 6 नंबरची चाळण असते घरच्या गिरणीची, तर त्या गिरण्या अशी छानपैकी जशी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने दळून देतात ते व्यवस्थित सांडग्याची. घरच्या घरी म्हणजे घरच्याच गिरणीतून हे दळून आणलेलं आहे पीठ सांडग्यांचं. आणि आता घरच्या गिरण्यांमध्ये बऱ्याचपैकी त्या जाळ्या असतात, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. तर आमची ही 6 नंबरच्या जाळीमध्ये मी टाकून, म्हणजे तिथं सगळं लिहिलेलंच असतं, त्या ह्याच्याने मी हे दळण दळून आणलं. अगदी पाहिजे तसं छान दळून भेटतं हे, म्हणजे होतं घरच्या गिरणीतून. आता हे पीठ तर व्यवस्थित दळून झालं आहे. आता हे साईडला ठेवून ह्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे ते नक्कीच पहा पुढीलप्रमाणे. तर सुरुवातीला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि 4-5 मोठ्या लसूण पाकळ्या आता ह्याच्यामध्ये मिक्स आहेत, थोड्या मोठ्या आहेत थोड्या बारीक आहेत. तर जवळजवळ एक वाटीभर होईल अशी लसूण सोलून घ्यायची छान व्यवस्थित. आणि जेव्हा दळण दळलं होतं तेव्हा मी जिरं टाकलं होतं, त्यामुळे आता जिरं स्किप केलं तरी चालेल, कारण की आपल्या पिठामध्ये जिरं दळलं गेलं आहे. जर एखाद्या वेळेस जर राहिलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता जिरं. आणि आता हे तिखट टाकणार आहे मी. आपलं जे लाल तिखट आहे ते मी आपले 2 किलो डाळ दळून आणले त्या अंदाजानुसार इथे मी मोठे 4 चमचे टाकणार आहे, कारण भरून घेतले आहेत मी अगदी लेवलला नाही, तर मोठे 4 चमचे तिखट टाकलेलं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता, पण नंतर जेव्हा वर्ष संपायच्या किंवा 2-4 महिने राहिले असेल तर तेव्हा ते Sandge असे काळसर असे वेगळे दिसतात कोथिंबीरमुळं. तर मी ते कोथिंबीर स्किप करते, टाकलं ना नाही टाकलं तरी हरकत नाही, पण शक्यतो साधं जेवढं पद्धतीने कराल जेवढं टिकण्यासाठी उपयुक्त असं करायचं. आणि आता त्याच्यामध्ये मीठसुद्धा मी ह्याच टायमाला ॲड करणार आहे, कारण की मग नंतर एकीकडं मीठ एकीकडं हे असं नको व्हायला. तर मी वाटतानाच मीठ टाकते आता ह्याच्यामध्ये. आता हे मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे सेम अशा प्रकारे चटणी करून घ्यायची जी आपण सांडग्यामध्ये टाकणार आहोत ती, म्हणजे एक प्रकारची ती चटणीच झाली, पण हे जर फ्लेवर त्यात गेला तर सांडग्याला अजून भारी टेस्ट लागते. आपल्या मिक्स डाळीच्या Sandge आहेतच, पण चटणीने काही आता हिरवं वाटण टाकतात, तर आपण तिखट टाकून करणार आहोत, मस्त होतात. आणि हे आमचे नेहमी रेग्युलर Sandge आम्ही अशाच पद्धतीने करतो. तर इथे मी परातीत सर्वच पीठ टाकले, कारण की मग कळतं, अंदाजसुद्धा कळतो आपल्याला. आणि आता हा मसालासुद्धा मी एकसारखा सगळ्यामध्ये टाकून घेणार आहे. हे Sandge एकदा नक्कीच करून पहा, खूप भारी लागतात. न डाळ भिजवायची गरज पडत ना काय. आता हे सर्व एकसारखं मी त्यात मिक्स करून घेते. आता जे ह्या दिसतंय, जे आता चटणी जी केली आपण मिरचीचं, पण ते जेव्हा पाणी टाकू तेव्हा सारखं एकसारखं होऊन जातं ते भिजल्यानंतर.
आता ह्याच्यात सर्व एकसारखं झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थंडच पाणी टाकायचं ह्याला, कोणतंही गरम पाणी नाही किंवा कोमट पाणी नाही. जसं आपण भाकरीचं पीठ भिजवतो त्या अंदाजानुसारच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे आणि थोडं पातळ म्हणजे मीडियम भिजवायचं आहे, जास्त घट्ट भिजवायचं नाही, कारण की आपल्याला हे ही जी डाळ आहे जी ज्याप्रमाणे वाटली गेलेली आहे ती व्यवस्थित भिजली गेली पाहिजे. तुम्हाला पीठ दाखवतेच मी कशा प्रकारे भिजवायचं ते. आणि हे रात्री का भिजवायचं का तर रात्रभर व्यवस्थित ते पीठ मिक्स होतं, म्हणजे तिखट मीठ व्यवस्थित फुगतंसुद्धा हे पीठ, म्हणजे जेवढं आहे त्याच्या बऱ्यापैकी चांगलं पीठ फुगलं जातं हे. तर त्यासाठी म्हणजेच जे आता आपण हे डाळ आहे म्हणजे जे वाटलं आहे मिक्स दळण करून तर ते व्यवस्थित भिजलं जातं, यासाठी रात्रभर हे छान भिजलं जातं. तर म्हणून आता हे पीठ भिजून ठेवायचं आणि सकाळी उठून ते Sandge करायचे. अगदी आपण भाकरीचं पीठ जसं भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजून ठेवायचे. आणि खूप सोपी रेसिपी, म्हणजे हिला जास्त वेळसुद्धा लागत नाही भिजायलासुद्धा. तर एक छान असा गोळा करून घ्यायचा आणि मग तो व्यवस्थित जिथं जास्त हीट नाही म्हणजे थंड ठिकाण म्हणजेच माठ असेल तर त्या ठिकाणी ठेवून द्यायचं रात्रभर. आणि सकाळी उठल्यावर मात्र म्हणजे आता आपल्याला किती वेळ लागतो हे Sandge करायला, तर रात्रभर खूप झालं तर रात्रभर ठेवल्यानंतर जेव्हा आपण सकाळी उठू तेव्हा मात्र हे पीठ थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण की सध्या आता गरमी चालू आहे त्यामुळे एखाद्या वेळेस ते खराबसुद्धा होऊ शकतं, पण शक्यतो होत नाही, पण आजकाल गरमी माहिती ना किती आहे. तर करायच्या आधी आता आपल्याला 8 वाजतात, कधी 9 वाजतात, कधी 10 वाजतात, तर इतक्या वेळ ते बाहेर नाही ठेवायचं, तर सरळ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता मी हा व्यवस्थित एक गोळा करून घेते. आता इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून मी भिजवलं गेलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. असं बऱ्यापैकी ओलसर ठेवायचं म्हणजे डाळ चांगली भिजली जाईल, म्हणजे जे आपण दळून आणले आता हे काय पूर्ण पिठासारखं दळलं जात नाही, तर बऱ्यापैकी दडदडीत असं राहतं बऱ्यापैकी, म्हणजे 90% दळली जाते, 10% जी राहते तर ती व्यवस्थित फुगली पाहिजे. तर त्यासाठी ती व्यवस्थित भिजण्यासाठी अशा प्रकारे मी मळून घेतले. आता मी एका पातेल्यामध्ये हे सर्व काढून घेणार आणि अजून थोडंसं जर आपल्याला कोरडं वाटलं, ओलसरच शक्यतो ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं फुगलं जाईल.
तर मी आता मगाशी ज्या पिठात दळण काढलं आणलेलं त्याच पिठामध्ये आता मी ते पीठ ठेवणार आहे. थोडासा थोडा पाण्याचा हात पण हे करायचं. वास तर इतका सुंदर येतोय जेव्हा पीठ भिजेल तर. अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हात मारायचा म्हणजे छान व्यवस्थित भिजलं जाईल अजून. तर इथे पीठ अशा प्रकारे भिजून घ्यायचं आणि बऱ्यापैकी ओलसर पीठ ठेवायचं, म्हणजे छान पीठ फुगलं जाईल. मी पुन्हा एकदा सांगते, ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. जेवढं चांगलं म्हणजे कळतं आहे की म्हणजे आपल्याला तर कळतंच की कशा प्रकारे कुठली गोष्ट चांगली व्यवस्थित भिजली जाईल. जसं आपण मोड आणण्यासाठी जेवढं जसं पाणी टाकतो की ती त्या गोष्ट म्हणजे साबुदाण्याच्यावरूनच लक्षात ठेवायचं. एक उदाहरण देते की जसा साबुदाणा फुलण्यासाठी जेवढं पाणी लागतं तसंच हे पीठ भिजण्यासाठी किती पत पाणी लागेल हा आपल्याला अंदाज कळला पाहिजे. तर त्यानुसार ते पीठ भिजवायचं. आता तुम्हाला समोरून असं दिसत असेल थोडंसं पाण्याचा ओलसरपणा, अशा पद्धतीने ते ठेवायचं. आणि शक्यतो जिथे आपली म्हणजे आपल्या किचनमध्ये जिथे थंडावा आहे आणि जवळ म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणजे पाण्याचे हंडे किंवा माठ असेल त्या ठिकाणी हे ठेवायचं. म्हणजे थंड ठिकाणी ठेवल्यावर, जास्त गरमीच्या ठेवल्यावरती ते खराब होणार नाही, शक्यतो होत नाही, पण आपण जास्त काळजी घ्यायची की ते बऱ्यापैकी जिथं थंड वातावरण असेल अशा ठिकाणी ते पीठ ठेवायचं. आता हे आपण उद्या बघूया, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, उठल्यानंतर पहिलं काम ते करायचं की किचनमध्ये शिरल्यावरतीच हे पीठ पहिलं फ्रीझरमध्ये ठेवायचं. मग तुम्ही Sandge 9 वाजता करा, 10 वाजता करा, 11 वाजता, काही फरक पडत नाही. आणि जर लगेच करायला घेतलात तर खूपच अतिउत्तम, म्हणजे 7 वाजता. शक्यतो आपण लेडीज घेत नाही, थोडं उशिराच घेतो करायला, 8-9 वाजता. तर हे पीठ फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं लगेच फ्रीजमध्ये. तर मी इथे माठाच्या जवळच ठेवलं आहे आणि थोडंसं ओलसरपणा असतोच, आपला बेसिंग एरिया पण शेजारीच असतो, त्यामुळं मी इथे ठेवले. आणि खाली ताटली ठेवणार आहे, एखाद्या वेळेस मुंग्यासुद्धा लागू शकतात, बारीक बारीक मुंग्या येतात, आपल्याला काही सांगून येत नाही. तर ती एक काळजी घ्यायची की खाली ताटली खाली पाणी ठेवायचं, म्हणजे आपलं पीठसुद्धा खराब होणार नाही. कारण की आपण ह्या वर्षभराच्या गोष्टी करतो, त्यामुळे खूप काळजीपूर्वक करायच्या असतात. तर आता मी परातच खाली ठेवते म्हणजे ते व्यवस्थित राहील आणि थोडंसं पाणी ठेवणार आहे त्याच्यामध्ये. मग अशा पद्धतीने तरी ते तुम्हाला पीठ दाखवते, रात्री जे ठेवलं होतं आणि आता 9 वाजायला आले तोपर्यंत मी फ्रीझरमध्येच ठेवलं होतं. अगदी फिट पीठ आपलं छान फुगलं गेलेलं आहे. तुम्हाला इथे डाळ दिसत असेल हातावर माझ्या, व्यवस्थित सर्व नरम झालेलं आहे आणि वास तर एकदम मस्त येतोय ना, लसणीचा जो फ्लेवर आहे तो एकदम भारी लागतोय. तर आता Sandge मी हे आता आपले जे पाट असतात किंवा परात, ताटं ह्याच्यामध्ये करणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला परात घ्यायची आहे आणि परातीला असं तेल लावायचं सगळीकडं, जेणेकरून Sandge चिकटले जाणार नाहीत. अगदी नॉर्मल तेल लावायचं, जास्त नाही. सर्वीकडं पसरून हे करायचं. लगेचच मी एका ताटाला पण लावते, इथे जरा थोडं जास्त पडले, तेच तेल ताटाला सुद्धा लावून घेते. म्हणजे ह्या अगदी नॉर्मल तेल लावायचं, असं जास्त तेल नाही लावायचं, मग कुबट वास येतो नंतर शेवटी शेवटी सांडग्यांना. पण इथे आपण थोडाही तेलाचा वापर केला नाही, अगदी नॉर्मल तेल, फक्त चिकटू नये यासाठी तेलाचा वापर करायचा आहे. आता मी इथे दोन ताटं तयार केले आहेत, फक्त सुरुवातीला मी दाखवते मी कशा पद्धतीने पाडणार आहे ते. तर सुरुवातीला पीठ मी थोडंच घेतलं आहे, पूर्ण पातेलं जवळ नाही घेतलं, एका कुकरच्या भांड्यामध्येच घेतलं आणि थोडंसं पाणी हाताला ते पटकन पडावे यासाठी, आणि थोडंसं भिजवतानाच म्हणजे थोडं थोडं पाणी करून ते Sandge टाकायचे. आपला हात थोडासा असा ओलसर करायचा आणि बरोबर अंगठा आणि ही चार बोटं अंगठ्याने ते Sandge आपल्याला पाडायचे. इथे तुम्ही पाहू शकता. आणि असे जास्त मोठेही नाही आणि जास्त बारीक नाही, मीडियम साईजचे आपल्याला इथे Sandge पाडून घ्यायचे आहेत. मीडियम का टाकायचे की जास्त जर बारीक पाडले तर शिजताना प्रॉब्लेम होऊ शकतो, एखाद्यास गारा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, मोठे टाकले तर मग ते शिट्ट्या ज्या आपण कुकरला आता सांडगा बहुतेकदा शिजवतो तर ते काही वेळा शिजत नाहीत. तर एकसारखा मीडियम जर आपण पाडले तर ते व्यवस्थित शिजले जातात. तर त्याचं कारण हे की बरोबर व्यवस्थित एकसारखे पाडून घ्यायचे. आता मी सर्व पाडून घेते एक एक. बरोबर ह्या नखाच्या साहाय्याने हे Sandge आपल्याला पाडायचे आहेत. आता मी पाडून घेते सर्व. ते माझे Sandge बऱ्यापैकी झाले, मी अर्धे वरती सुद्धा टाकले, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. माझे सर्व टोटली Sandge झाले आणि अरुणी सुद्धा मदत केली मला.
2 किलोचे Sandge, 2 पाट, 2 पराती आणि 3 ताटल्या एवढं लागलं आणि जवळजवळ 1.5 तास गेला मला ह्या सांडग्यांचं करायला. ते मी Sandge टेरेसवरनं खाली घेऊन आले. आता ते काढायचे कसे, तर आपला जो उलथना किंवा आम्ही पलेता म्हणतो तर त्याच्या साहाय्याने काढायचे. हाताने काढायला गेलं तर एखाद्या चिकटलेले असतात आणि मग ते सहसा सहजा तुटले जातात. तर अशा प्रकारे अशा ट्रिकने सुद्धा काढू शकता किंवा सुरी घेऊन सुद्धा काढू शकतात. पण आता माझं नुसतं टच केलं तर सहज इझिली निघून जात आहेत ते. तर अशा प्रकारे मी सगळे एका परातीमध्ये काढून घेते आणि ह्याला 7 दिवस ऊन द्यावं लागतं. तर आता मी हे काढते आणि मग मला पुन्हा दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता 2 किलो Sandge माझे एक वाळवण झालेलं आहे याचं आणि मी एका परातीमध्ये काढून ठेवले. आणि आता हे हवेशीरच ठेवणार आहे, म्हणजे वरून फक्त एक साधासा कपडा ठेवणार आहे, कारण की ह्याला 7 दिवस ऊन दाखवायचं. अजून बऱ्यापैकी कडक म्हणजे पाहिजे तसे Sandge सुकले जात नाहीत, तर ते 7 दिवस लागतात. तरीसुद्धा मी मीडियम टाकले, तुम्ही पाहू शकता इथे. तर आता झाले. आता मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा आणि माझा व्हिडिओ आणि हे Sandge नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. इथं तुम्ही डाळ भिजवण्यापेक्षा तुम्ही हे डायरेक्टली पीठ दळून आणल्यानंतर केलात ना, अगदी इझी होतात. नक्की ट्राय करा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.